कोपरगाव तालुक्याच्या राजकारणातील मानबिंदू आणि कोळपेवाडी परिसराच्या जडणघडणीतील प्रमुख व्यक्तिमत्व म्हणजे कैलासवासी चांगदेव बारकूजी कोळपे पाटील. दिनांक 5 मार्च 2019 रोजी त्यांचे प्रथम पुण्यस्मरण आहे. त्यानिमित्त त्यांच्या जीवनपटावर टाकलेला अल्पसा प्रकाश झोत. कैलासवासी बारकूजी पाटील व कैलासवासी पुंजाबाई या दाम्पत्यांच्या पोटी कैलासवासी चांगदेव पाटलांचा जन्म सन 1934ला झाला. मेंढपाळ कुटुंबात जन्म झाल्याने परिस्थिती हलाखीचीच होती. त्यांचे आई वडील दर साल चांगदेव महाराजांची वारी करत असे. पाटलांचे नाव त्यामुळेच चांगदेव त्यांनी ठेवले. पाटलांना दोन बहिणी, एक कोंडाबाई तर दुसरी अंजनाबाई. स्वातंत्र्यपूर्व काळात शिक्षणाची परवडच, परंतु कैलासवासी बारकोजी पाटील स्वतः अशिक्षित असूनही चांगदेव पाटलांना शिकवण्यासाठी त्यांनी प्राथमिक शिक्षण गावात तर पुढील शिक्षणासाठी तालुक्याच्या गावी पाठवले. वडिलांच्या होत असलेल्या धावपळीमुळे पाटलांनी शिक्षण अर्ध्यावरच थांबवले. वयाच्या 15-16व्या वर्षीच महालखेड्याच्या होंडे पाटलांच्या म्हाळसाबाईशी पाटलांचा विवाह झाला. काही दिवसातच बारकोजी पाटलांचे नाशिक येथे निधन झाले आणि प्रपंचाची सर्व जबाबदारी चांगदेव पाटलांवर आली. लहान वयातच प्रपंचाची अग्निपरीक्षा पाटलांसमोर होती. त्यात परिस्थितीसुद्धा हलाखीचीच. आजोळी जाऊन राहावे असा काही मतप्रवाह पुढे आला, परंतु स्वाभिमान आणि जिद्द पाटलांच्या अंगी होती. त्यांनी आजोळी असलेली सर्व जमीन चुलत मामांच्या स्वाधीन करून स्वकर्तृत्वाचा निर्णय घेतला. गावी आल्यावर 52 एकर जमीन खंडाने करण्यास पाटलांनी सुरुवात केली. सरकारपट्टी भरणेसुद्धा जिकरीचे होते, परंतु कडक शिस्त आणि कष्टाची शिदोरी असलेल्या पाटलांनी त्यावर मात केली. पाटलांना 3 मुले व 6 मुली झाल्या. मुले निवृत्ती पाटील, भाऊसाहेब पाटील, बाबासाहेब पाटील व मुली जाईबाई, सिंधुबाई, इंदुबाई, मथुराबाई, अलका व मीनाक्षी. या सर्व अपत्यांवर पाटील व म्हाळसाईने उत्तम संस्कार केले आणि शिक्षणही देऊन त्यांना सक्षम बनवले. पाटलांना समाजकार्याची प्रचंड आवड. समूहात राहून सर्वांना सोबत घेऊन पुढे जाणे म्हणजे पाटलांचा गुणविशेष. खंडाने जमीन करत असलेल्या जमिनीची कष्टाने पाटलांनी खरेदी केली. शेतीत विहीर घेऊन त्या शेतीचे विस्तारीकरण केले. शेतीसाठी सोसायटीमार्फत इंजिन घेऊन प्रगतीचे पाऊल टाकले. शेतीला उद्योगाची जोड असावी असा भविष्यवेध घेऊन त्यांनी गुळ निर्मितीचे गुऱ्हाळ सुरू केले. पाटील स्वतःच शिस्तप्रिय होते. तीच शिस्त त्यांच्या व्यवहारात, समाजकार्यात आणि घरातही दिसली. भरभराटीला पाटलांच्या विचारांची जोड होती. पिठाची गिरणी टाकून त्यांनी प्रपंचातील आणखीन मोठी प्रगती केली. भविष्याचा वेध घेऊन वर्तमानात योग्य तो निर्णय घेणारे पाटील द्रष्टे मनाचे होते. शिक्षणाची आवड असूनही त्यांना शिक्षण घेता आले नाही, परंतु समाजकारणातून त्यांनी स्वतःला सिद्ध केले. सन 1972मध्ये कोळपेवाडी ग्रामपंचायतची स्थापना झाली आणि पहिल्याच वर्षी ते गावचे उपसरपंच झाले. 10 वर्ष उपसरपंच राहून गावच्या जडणघडणीत त्यांनी मोलाचा सहभाग घेतला.
गावातच जोशी गुरुजींच्या संकल्पनेतील आठवडे बाजार सुरू करून गावाला व्यावसायिक ओळख त्यांनी निर्माण केली. शिक्षणाची आवड असल्याने रयत शिक्षण संस्थेचे विद्यालय स्थापनेत पाटलांनी मोठा हातभार लावला. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या सोबत स्वतः फिरून त्यांनी गावामध्ये देणग्या गोळा केल्या आणि शिक्षणाची गंगा कोळपेवाडीत आणली. गोरगरीब आणि पिचलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत व्हावी या उदात्त हेतूमधून 1959 साली त्यांनी सहकारी सोसायटीची स्थापना केली. आजही ही संस्था तालुक्यात अग्रगण्य समजली जाते. आध्यात्मिक पैलू असलेल्या पाटलांनी ग्रामदैवत म्हसोबा महाराज मंदिर उभारणी, गावातील इतर मंदिरांची सजावट, महादेव मंदिर उभारणी केली आणि गावातच दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन सुरू केले. पंढरपूर, त्र्यंबकेश्वर कडे जाणाऱ्या दिंडींच्या मुक्कामाची व जेवणाची सेवा त्यांनी केली. आळंदी, पंढरपूर सारख्या ठिकाणी भाविकांना जेवणाची पंगत त्यांनी देण्याची सेवा त्यांनी केली. कोळपेवाडीला बाजारपेठेची ओळख पाटलांनी करून दिली अन व्यावसायिकांना आर्थिक मदत व्हावी या हेतूतून 1988 साली सिद्धेश्वर पतसंस्थेची स्थापना केली. कोळपेवाडी व परिसराला शिक्षणाची सोय व्हावी म्हणून संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे इंग्लिश स्कूल सुरू करून शैक्षणिक कार्यात पाटलांनी मोठा हातभार लावला. गावामध्ये पोलीस स्टेशन, जिल्हा बँक शाखा, राष्ट्रीयकृत बँकेची शाखा असावी म्हणून अथक प्रयत्न त्यांनी केले. व्यायामशाळेसाठी स्वतःची जागा देऊन त्यांनी गावच्या वैभवात भर टाकली. गावाला पाण्याची सुविधा व्हावी या उदात्त हेतूतून स्वतःची जागा देऊन पाण्यासाठी त्यांनी धर्मकार्य केले. पाटलांच्या कार्यकुशलतेचा चढता आलेख पाहून माननीय शंकरराव कोल्हे साहेबांनी कारखान्याच्या संचालक पदाची संधी पाटलांना दिली. एकनिष्ठ, तत्वनिष्ठ आणि शिस्तप्रिय पाटील यांनी कोल्हे साहेबांची साथ कधीच सोडली नाही. विविध पदावर काम करत असताना पाटलांनी विकासाचे धोरण अवलंबले. या सर्व विकास पर्वास त्यांच्या पत्नी म्हाळसाबाईंची मोलाची साथ होती. आज पाटील जरी नसले परंतु त्यांचे विचार त्यांच्या कुटुंबासोबत जिवंत आहेत. म्हणूनच त्यांच्या तीनही मुलांचा नावलौकिक तसाच डौलदार आहे. पाटलांच्या समाजकारणाचा वारसा त्यांच्या पुढच्या पिढीने तसाच पुढे चालवला आहे. त्यामध्ये निवृत्ती पाटील कोळपे यांनीही समाजकारण, राजकारण करताना पाटलांची शिस्त पाळली आहे. गोरगरीब सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन त्यांनी आपली घोडदौड पुढे चालवली आहे. संजीवनी कारखान्याचे व्हाईस चेअरमन राहून त्यांनी चांगदेव पाटलांच्याच विचारांचा वारसा पुढे चालवला आहे. आजही राजेंद्र पाटील कोळपे संजीवनी कारखान्याचे संचालक आहे आणि तोच विचार परंपरेचा वारसा त्यांच्यामध्ये आहे. निवृत्ती पाटलांच्या पत्नी सुमनताई ह्या शेतीनिष्ठ असून या शेतीची आवड त्यांना चांगदेव पाटलांच्या विचारातूनच मिळाली आहे.
निवृत्ती पाटलांना राजेंद्र पाटील कोळपे हे चिरंजीव आहे, तर मुली संगीता लोपनर, मीना लाटे, ज्योती रुपनर, शीतल चांडे यासुद्धा पाटलांच्या विचारातून आपल्या प्रपंचात प्रगतीपथावर आहे. तर भाऊसाहेब पाटील सोसायटीच्या माध्यमातून गोरगरीब व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत असतात. समाजकारणातून सर्वसामान्यांना सोबत घेण्याचे तत्व चांगदेव पाटलांचे आजही त्यांच्या रूपातून दिसते. या विकास पर्वास त्यांची पत्नी शकुंतलाताई यांची मोलाची साथ आहे. शिक्षणाची आवड असलेल्या चांगदेव पाटलांनी भाऊसाहेब पाटील यांना शिक्षणासाठी पब्लिक स्कूल येथे दाखल केले होते. भाऊसाहेब पाटील यांना दोन मुले आहेत, एक किरण व दुसरा डॉक्टर गणेश. डॉक्टर गणेश हे नाशिक येथे वैद्यकीय व्यवसायात आहेत. या व्यवसायातून चांगदेव पाटलांच्या विचाराने ते गोरगरिबांची वैद्यकीय सेवा करतात. चांगदेव पाटलांच्या आशीर्वादाने बाबासाहेब पाटील जिल्हा परिषदेचे सदस्य झाले व शारदाताई ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवडून आल्या. त्यांनी विकास कामांच्या माध्यमातून गावच्या जडणघडणीत मोलाची प्रगती केली आहे. गावात वीज, रस्ते, स्वच्छता, आरोग्य अशा समस्या सोडवून गावाला मान मिळवून दिला व चांगदेव पाटलांचे समाजकार्याचे स्वप्न त्यांनी साकार केले. त्यांना एक मुलगा निकेश व मुलगी निकिता आहे. गावचा वाढता विस्तार पाहून आणखी मुलांना शिक्षणाची सोय व्हावी म्हणून स्वतःची जागा देऊन कैलासवासी चांगदेव पाटलांच्या नावाने या कुटुंबाने गावातच शाळा सुरू केली आहे. समाजकारण करणारा समाजभूषण, भविष्याचा वेध घेऊन वर्तमान ठरवणारा द्रष्टा नेता, कोळपेवाडी गावच्या जडणघडणीतील महामेरू, दानधर्म करणारी दानशूर व्यक्ती, गोरगरिबांना घरकुलासाठी स्वतःची जागा देऊन निवारा देणारा आश्रयदाता, कोपरगाव तालुक्याच्या राजकारणातील मानबिंदू, प्रखर स्वयंशिस्त आणि स्वामिनिष्ठ असलेले व्यक्तिमत्व अशा वेगवेगळ्या पैलू असणाऱ्या आदर्शवादी कैलासवासी चांगदेव पाटील कोळपे यांना यानिमित्त भावपूर्ण आदरांजली.